नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हायकोर्ट क्लर्क मराठी व्याकरण बघणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर सुरू करूया. पत्रकार या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप ओळखा. तर पत्रकर्ती हे या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप आहे. नेक्स्ट, मुलांनी आज्ञा पाळावी अधोरेखित शब्दाचे विभक्ती रूप ओळखा. तर तृतीया हे या अधोरेखित शब्दाचे विभक्ती रूप आहे. नेक्स्ट, आता कुठे मला संगीताचा अर्थ कळत आहे हा काळ ओळखा. तर हा अपूर्ण वर्तमान काळ आहे. नेक्स्ट, सहलीस जाताना कात्रजजवळ उजाडले प्रयोग ओळखा. तर हा भावे प्रयोग आहे. नेक्स्ट, काम करा म्हणजे यश येईल हे रिकामी जागा वाक्य आहे. तर हे संकेतार्थी वाक्य आहे, काम करा हे. नेक्स्ट, ते काम खूप मोठे आहे नकारार्थी करा. तर ते काम काही छोटे नाही असे याचे नकारार्थी वाक्य होते. नेक्स्ट, विशेष नामे व भाववाचक नामे नेहमी कोणत्या वचनात वापरली जातात? तर एकवचनी वचनामध्ये विशेष नामे व भाववाचक नामे वापरली जातात. नेक्स्ट, खालीलपैकी अनेकवचनी शब्द कोणता? तर वेली हे आहे. नेक्स्ट, मीठ भाकर हे रिकामी जागा समासाचे उदाहरण आहे. तर समाहार द्वंद्व समास हे मीठ भाकर समासाचे उदाहरण आहे. नेक्स्ट, लंका प्लस ईश्वर म्हणजेच लंकेश्वर असा याचा शब्द होतो. नेक्स्ट, पुढील चार शब्दापैकी विशेष नसलेला शब्द ओळखा. तर गंगा यमुना हे विशेषण नसलेला शब्द आहे. नेक्स्ट, म्यानातून उसळे तलवारीची पात या वाक्यातील काव्यरस ओळखा. तर हा वीर. नेक्स्ट, पोटात शूळ उठणे या म्हणीचा अर्थ खालील पर्यायातून शोधा. तर मत्सर वाटणे असा या म्हणीचा अर्थ होतो. नेक्स्ट, वेसण घालणे या म्हणीचा योग्य अर्थ खालील पर्यायामधून कोणता? तर मर्यादा घालणे असा या म्हणीचा अर्थ होतो. नेक्स्ट, पुढे दिलेल्या पर्यायातून म्हण ओळखा. तर रोज मरे त्याला कोण रडे. नेक्स्ट. पिसू या उकारांत स्त्रीलिंगी नामाचे अनेकवचन कसे होते? तर वाकारांत असे होते. नेक्स्ट. कोण, काय, आपण, स्वतः यांची रूपे ओळखा. तर दोन्ही वचनात सारखी राहतात. नेक्स्ट. शाळेत वेळेवर यावे या वाक्यातील शाळेत या शब्दाच्या विभक्तीचा अर्थ ओळखा. तर अधिकरण असा या विभक्तीचा अर्थ होतो. नेक्स्ट. खालीलपैकी सामान्य रूप न होणारा शब्द ओळखा. तर फोटो या शब्दाचे सामान्य रूप होत नाही. नेक्स्ट. खेळ या नामाचे सामान्य रूप काय होईल? तर खेळा असे या नामाचे सामान्य रूप होईल. नेक्स्ट. सौंदर्य या शब्दाचा प्रकार ओळखा. तर गुणविशेषण हे या शब्दाचा. नेक्स्ट. जिंकू किंवा मरू भारताचे सोबत युद्ध करू या वाक्यामध्ये कोणता रस आहे? तर या वाक्यामध्ये वीर रस आहे. नेक्स्ट. बालमन या सामासिक शब्दात कोणता समास आढळतो? तर यामध्ये कर्मधारय हे समास आढळतो. नेक्स्ट. देशी शब्द ओळखा. तर घोडा हा देशी शब्द आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.